श्री स्वामी समर्थ. नेहमी पदरी आपल्याला अपयशच जर मिळत असेल तर ही कथा तुम्ही जरूर ऐका, कारण की ही कथा ऐकल्यानंतरच तुम्हाला यश कसं मिळेल याची जाणीव नक्कीच होईल. एका गावामध्ये एक साधू राहत होता. हे साधू जेव्हा जेव्हा नाचायचे तेव्हा तेव्हा पाऊस पडायचा. गावकरी सुद्धा साधूवर खूपच खुश व्हायचे. जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पडावा असं वाटत होतं तेव्हा जाऊन साधूला नाचायला सांगायचे आणि साधू नाचताच पाऊस पडायला लागायचा. एके दिवशी त्या गावामध्ये चार तरुण आले. गावकऱ्यांनी त्या तरुणांना चमत्कारी साधूविषयी सांगितले. या मुलांना यावर विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर गावकरी त्या मुलांना घेऊन साधूकडे गेले. साधू समोरही मुलांनी हे अशक्य असल्याचे सांगितले. मुले म्हणाली, आज आम्ही नाचतो, आमच्या नाचण्यानेही पाऊस पडेल. मुलांनी एक एक करून नाचण्यास सुरुवात केली. पहिला मुलगा 10 मिनिटे नाचू लागला, परंतु पाऊस पडला नाही. दुसरा मुलगा अर्धा तास नाचत राहिला, तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे इतर 2 मुलेही नाचले, परंतु पाऊस पडला नाही. आता साधू नाचू लागले, परंतु 2 तास झाले तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे साधू नाचत नाचत संध्याकाळ झाली आणि अचानक ढग गरजू लागले आणि थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. हे पाहून मुले अचंबित झाली. मुलांनी या चमत्काराचे कारण विचारल्यानंतर साधूने सांगितले, एक तर या गावकऱ्यांच्या माझ्यावर अतूट विश्वास आहे आणि माझा देवावर. दुसरे कारण, पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचत राहिलो, मग कितीही उशीर झाला तरी मी माझे नाचणे थांबवत नाही. म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही एखादे नवीन काम सुरू करता तेव्हा अनेक वेळा अपयश हे पदरी पडत असतं. त्या अपयशामुळे तुम्ही काम करण्याचा प्रयत्न बंद करता. या उलट काही लोक यश प्राप्त होत नाही तोपर्यंत प्रयत्न करतात. अपयशाला घाबरू नये, उलट त्यामधून यशस्वी होण्यासाठी आपण आणखी काय करू शकतो याचा बोध नेहमी घ्यावा. म्हणूनच स्वतःवर पूर्ण विश्वास असल्यास काहीही अशक्य नाही. त्याचमुळे आपल्या स्वामींचं नामस्मरण नित्यनियमाने करत चला, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसह. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.